तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढणारी बातमी मी तुम्हाला समोर घेऊन आलो. या महिलांना मिळणार नाहीत 4500 रुपये. तर मित्रांनो, व्हिडिओ जाणून घेण्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, या महिलांना मिळणार नाहीत योजनेचा लाभ. या महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होणार नाहीत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला व नोव्हेंबरपासूनच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना आतापर्यंत ऑक्टोबरपर्यंतचे हप्ते देण्यात आले. त्यानंतर आता डिसेंबर महिना संपायला अवघे 3 दिवस उरले आहेत. तरीही हप्ता न आल्याने महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. दरम्यान आता या योजनेत काही महिलांना लाभ मिळणार नाही आहे. लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याचे बोलले जात होते. त्यानंतर आता हप्ता लांबणीवर गेला आहे. त्यामुळे पुढच्या महिन्याचीही हप्ता आता एकत्र मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. 4500 रुपये महिलांना एकत्र येणार असल्याने बदल जात आहे. दरम्यान यातील काही महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना लाभ कायमचा बंद केला जाणार आहे. ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. याच बाबत लाभार्थी महिलांना KYC करणे अनिवार्य आहे. यासाठी शेवटचे 3 दिवस उरलेले आहेत. दरम्यान ज्या महिलांना मुदतीआधी KYC करणार नाहीत त्यांचाही लाभ बंद होणार आहे. त्यामुळे पुढच्या महिन्यात अनेक महिलांचे लाभ बंद होण्याची शक्यता आहे. ज्या महिलांना निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. याचसोबतच लाभार्थी महिलांना KYC करणे अनिवार्य आहे. यासाठी शेवटचे 3 दिवस उरले आहेत. दरम्यान ज्या महिला मुदतीसाठी KYC करणार नाहीत त्यांनी त्यांचे लाभ बंद होणार आहे. त्यामुळे पुढच्या महिन्यात अनेक महिलांचे लाभ बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील जवळपास कोट्यवधी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. त्यातील लाखो महिलांनी अजूनही KYC केली नाही. यांच्याकडे फक्त काही दिवसांची मुदतवाढ आहे. जर महिलांनी त्याआधी KYC केले नाही तर त्यांना लाभ बंद केला जाणार. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.